गुरुवार, पंधरा मे दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांचे पाय धुतल्यावर तो त्यांना म्हणाला, मी तुम्हास खचित खचित सांगतो, दास आपल्या धनापेक्षा थोर नाही आणि पाठवलेला पाठवणाऱ्यापेक्षा थोर नाही. जर ह्या गोष्टी तुम्हाला समजतात तर त्या केल्याने तुम्ही धन्य आहात. मी तुम्हा सर्वांविषयी बोलत नाही. जे मी निवडले ते मला माहीत आहे. तरी ज्याने माझे अन्न खाल्ले त्यानेही माझ्यावर लाथ उगारली आहे. हा शास्त्रालेख पूर्ण झाला पाहिजे. हे मी तुम्हाला आता म्हणजे हे घडण्यापूर्वी सांगतो, यासाठी की जेव्हा हे घडेल तेव्हा तुम्ही विश्वास ठेवावा की तो आहे. मी तुम्हास खचित खचित सांगतो की मी ज्याला पाठवतो त्याचा जो स्वीकार करतो तो माझा स्वीकार करतो, आणि जो मला स्वीकारतो तो ज्याने मला पाठवले त्याला स्वीकारतो. चिंतन. कलकत्ताच्या संत मदर तेरेसा यांनी शांततेकडून शांतीकडे प्रवास कसा करायचा त्याचा मंत्र दिलेला आहे. त्या म्हणतात, शांततेचे फळ प्रार्थना, प्रार्थनेचे फळ श्रद्धा, श्रद्धेचे फळ प्रेम, प्रेमाचे फळ सेवा आणि सेवेचे फळ शांती. या मंत्रामध्ये देण्यात आलेले सहाही सद्गुण प्रभू येशूच्या ख्रिस्ताच्या जीवनात आपल्याला दिसून येतात. तो शांत निवांत ठिकाणी एकांती जायचा, देवपित्याची प्रार्थना करायचा, श्रद्धेचे सामर्थ्य या विषयावर बोलायचा, प्रीतीची आज्ञा द्यायचा, सेवेचा आदर्श उभा करायचा आणि शांतीची सुवार्ता पसरवायचा. आजच्या शुभवर्तमानात तो आपल्या शिष्यांचे पाय धुतल्यानंतर त्यांना सेवेची दीक्षा देत असल्याचे आपण ऐकतो. अशी सेवा निस्वार्थी वृत्तीने करायला हवी. येशूला ठाऊक होते की आपल्या बारा प्रेषितांपैकी एकाने केवळ स्वार्थापोटी आपल्या गुरुला विकलेले आहे. मात्र उरलेल्यांनी आपापले सेवाकार्य शुद्ध हृदयाने करायला हवे असे येशू त्यांना शिकवतो. अशी सेवा करताना सर्व लोक त्यांना स्वीकारतीलच असे नाही, मात्र जे त्यांना स्वीकारतील ते खुद्द ख्रिस्ताला स्वीकारतील, कारण खुद्द ख्रिस्त त्यांच्या ठाई राहून आपल्या लोकांची सेवा करीत असतो. मी कोणकोणत्या प्रकारची सेवा करतो? ही सेवा कोणत्या हेतूने व भावनेने करतो?